सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना, शिवसेना.
शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या उपस्थितीत शिवसेना पेण तालुका आढावा बैठकीचे आयोजन तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांनी पेण खोपोली मार्गावर असलेल्या समृद्धी हॉटेलच्या हॉलमध्ये करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीचे पेण सुधागड विधानसभा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद मोरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संघटक लहूशेठ पाटील तसेच लीलाधर पाटील, वनिता पाटील, मनसे शहर सचिव वैशाली शिंदे यांचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या हस्ते शिवसेना पक्षात प्रवेश केल्यानंतर आढावा बैठकीप्रसंगी त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते, संपर्क प्रमुख यशवंत मोकल, उपतालुका प्रमुख सुरेश कोळी, सचिन गोरडे, युवा सेना तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, विभाग प्रमुख प्रमोद घरत, नरेश शिंदे, चंद्रकांत पाटील, विठोबा पाटील, शहर संघटक विलास कोळी, शैलेश पाटील, जीवन पाटील, प्रकाश खोपडे, महिला आघाडीच्या रेखा तांडेल, सपना राऊत, वंदना पाशिलकर, मानसी ढवळे, मेघा मानकवळे, महिला वर्ग कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पेणमध्ये ही एक नंबरची शिवसेना होती आणि आता ही शिवसेना एक नंबरवरच आहे. तुम्ही फक्त जनतेला आपल्या संघटनेचे काम दाखवा, म्हणजे संघटना आपोआप वाढेल. शिवसैनिकांनो मरगळ झटकून आता कामाला लागा. शिवसेना सदस्य नोंदणी करून नव्याने नेमणुका करा. येणाऱ्या निवडणुकीत वरिष्ठांच्या आदेशानुसार सीट घेण्यात येतील, असे मार्गदर्शक जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी आढावा बैठकीप्रसंगी केले. यावेळी तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांनी आपली खंत मांडताना आम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे आदेश पाळून महायुतीच्या उमेदवाराचे निष्ठेने काम केले, पण आम्हाला सन्मानाची वागणूक मिळत नाही. आता ते बोलत असतील, जर शिवसेनेची ताकद कमी आहे तर येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेची ताकद दाखवणार असल्याचा इशारा तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांनी दिला.
शिवसेना.
आज पेण तालुक्याची आढावा बैठक पक्षवाढीसाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी पक्षाच्या आदेशाप्रमाणे, महेंद्र शेठ दळवी यांच्या आदेशाप्रमाणे, आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे या पेण तालुक्यामध्ये नवीन घडामोडी होत आहेत. आता परवाच लहूशेठ पाटील आणि प्रमोदजी मोरे साहेब यांचा जो शिवसेनेमध्ये प्रवेश झाला, तालुका प्रमुख तुषार मानकवले यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये शिवसेनेची घोडदौड चालू आहे. या पेण नगरपालिकेमध्ये सुद्धा आता होणाऱ्या जे राजकीय घडामोडी आहेत त्या राजकीय घडामोडीमध्ये सुद्धा काही नगरसेवक शिवसेने पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. परवाच त्यांचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या सोबत बैठक झाली आणि अनेक म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असू द्या, अनेक मातब्बर नेते ह्या शिवसेने पक्षामध्ये सामील होणार आहेत आणि लवकरच जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीच्या अगोदर ह्या पेण तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष एक नंबरचा कसा होईल यासाठी आम्ही सर्वच शिवसैनिक आणि पदाधिकारी आणि नवीन आलेले पदाधिकारी सुद्धा पक्षवाढीसाठी प्रामाणिक काम करणार आहेत आणि येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिकेला पक्षाची ताकद काय आहे ती दिसून येणार आहे.
गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी साहेब यांच्या इथे आम्ही सर्व शिवसैनिक त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलो होतो. तेव्हा त्यांनी आम्हाला महत्त्वाच्या सूचना केल्या आणि त्यानुसार आज ही तातडीची आढावा बैठक जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात लावण्यात आली. आत्ताच्या चालू घडामोडीमध्ये मला वाटतं 90 दिवसांचं साहेबांनी आम्हाला टार्गेट दिलं की 90 दिवस हे येणाऱ्या निवडणुकीसाठी राहिलेले आहेत. तुमची ताकद, पक्षाची ताकद कशी वाढेल त्यानिमित्ताने राजाभाईंनी आम्हाला इथे मार्गदर्शन केलं. आपल्याला आपली पक्षाची ताकद वाढल्यावरच आपल्याकडं समोरचे जे कोण पक्ष असतील, घटक पक्ष आपल्याकडे येतील, नाही तर आपण विनाकारण त्यांना आम्हाला घ्या आम्हाला घ्या करत आता आम्हाला बसायचं नाही, रडत बसायचं नाही. आम्हाला साहेबांनी स्पष्ट सांगितलं, रडू नका, आता लढत राहा. त्या निमित्ताने आज मी काही गोष्टी इथं सांगतो की आम्ही येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्हाला जर का सन्मानपूर्वक जर का वागणूक दिली नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या 5 सीट आणि पंचायत समितीच्या 10च्या 10 सीट आम्ही लढवण्यासाठी आम्ही आता कार्यक्रम हाती घेतो आहोत. आत्ताच 2 दिवसापूर्वी लहूशेठ पाटील, प्रमोद मोरे साहेब, शहरामधले आमची जिता ही तालुक्यातली मोठी ग्रामपंचायत आहे, त्याच्या ग्रामपंचायतीचे सरपंच आहे लीलाधर दादा, तसेच शहरातले काही मतदार मंडळींनी प्रवेश केला. त्यात आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये काही प्रवेश हे आता संपन्न होतील. येणाऱ्या ह्या दिवसांमध्ये पक्षाची ताकद काय असेल ती आता आपल्याला दिसणारच आहे. त्या ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये ही पुढची वाटचाल ही येणारी नक्कीच एक दिशादर्शक अशी वाटचाल असेल.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.